भारतात केलं जाणारं विजयाचं कौतुक, स्वागत याला काही तोडच नाही. मग खेळ आणि खेळाडू याला कसे अपवाद ठरतील? कोणत्याही खेळाडूच्या विजयासाठी संपूर्ण देश प्रार्थना करत असतो. विजयाच्या जवळ घेऊन जाणारा प्रत्येक क्षण सगळ्या देशाची धडधड वाढवत असतो आणि जेव्हा विजय पदरात पडतो तेव्हा संपूर्ण देश तो साजरा देखील करतो. पण असा विजय पदरात पडण्याच्या अगोदर कुणाची विजय यात्रा निघाली असेल का? महाराष्ट्राच्या एका सुपुत्राची विजय यात्रा त्यानं पदक मिळवण्या अगोदर 4 वर्ष निघाली होती. हे माहिती आहे का तुम्हाला? ही माहिती मी सांगते. ही विजयी परेड कुणाची आणि कधीची हे देखील सांगते. हे सगळं जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मंडळी, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहताय Azad Marathi. भारताने विश्वचषक जिंकला. मुळात क्रिकेट हा भारतीयांच्या जिव्हाळ्याचा विषय, त्यात मागचे काही पराभव, त्यामुळे हा विजय देशवासियांसाठी साखरेहून गोडच होता. त्यामुळे आपल्या विजयी क्रिकेट संघाचं, सेनेचं कौतुक सगळ्या देशानं साजरं केलं. टीम भारतात परतल्यानंतर मुंबईच्या मरीन ड्राईव्हवर त्यांची विजय यात्रा निघाली. नरिमन पॉइंट येथील ट्रायडंट हॉटेल पासून निघालेली ही विजय यात्रा वानखेडे स्टेडियम पर्यंत पोहोचली. आपल्या टीमची एक झलक पाहण्यासाठी मुंबईकरांनी तुफान गर्दी केली होती, पण या गर्दीवर बरीच टीका देखील झाली. पण भारतीयांच्या कौतुकाचा थाटच न्यारा. पण इथं पराभव मिळाला तरी मोठी मजल मारली म्हणून त्याचं देखील कौतुक तेवढ्याच थाटामाटात केलं जातं. मंडळी, मी बोलतेय ऑलिम्पिक वीर khashaba jadhav यांच्याबद्दल. सन 1952 मध्ये हेलसिंकी येथे झालेल्या ऑलिम्पिकमध्ये भारताला पहिलं वहिलं वैयक्तिक पदक मिळवून दिलेले खाशाबा जाधव. पण तुम्हाला माहितीये का की खाशाबा जाधव हे त्याआधी एक आणि एकूण 3 वेळा ऑलिम्पिकमध्ये खेळले होते. 1948 साली लंडनच्या ऑलिम्पिकमध्ये त्यांनी भाग घेतला होता आणि यात त्यांनी 6व्या क्रमांकापर्यंत धडक दिली होती. पण त्या वर्षी ऑलिम्पिकमध्ये त्यांना पदक मिळवता आलं नाही. पण पदक मिळालं नसलं म्हणून काय झालं, आपल्या पठ्ठ्यानं एवढी मोठी मजल मारली म्हणून महाराष्ट्रातील गोळेश्वर येथे जय्यत मिरवणूक निघाली. 76 वर्षांपूर्वीच्या त्यांच्या या सन्मान सोहळ्याची पत्रिका आता उपलब्ध झाली आहे. पुढारी वृत्तपत्राने त्यावर सविस्तर बातमी देखील दिली होती. सध्या सातारा जिल्ह्यात असलेल्या गोळेश्वर येथे हा सन्मान सोहळा पार पडला होता. सप्टेंबर 1948 मध्ये ही मिरवणूक वाजत गाजत काढण्यात आली होती. पत्री सरकारचे क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या अध्यक्षतेखाली हा विशेष सोहळा पार पडला होता. पैलवान खाशाबा जाधव यांची भव्य मिरवणूक तब्बल 51 बैलगाड्यांसोबत काढण्यात आली होती. त्यांनी केलेल्या या आंतरराष्ट्रीय कामगिरीचा सन्मान म्हणून हा विशेष सोहळा 23 सप्टेंबर 1948 ला दुपारी 3 वाजता पार पडला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी क्रांतिसिंह नाना पाटील होते. यावेळी क्रांती अग्रणी GD लाड, आप्पा पाटील, वस्ताद चौकीत राले, केशवराव पवार आदी लोक उपस्थित होते. हा सत्कारानंतर तब्बल 51 बैलगाड्यांसह खाशाबा जाधव यांची मिरवणूक गावातून निघाली होती आणि याच निमित्ताने रात्री 9 ते 11 या वेळेत शाहीर कुंडलकर यांच्या पोवाड्याचा कार्यक्रम देखील झाला होता.
शिवाय हा कार्यक्रम कुणी आयोजित केला होता याची माहिती देखील या सापडलेल्या कार्यक्रम पत्रिकेवर मिळते. यामध्ये रामचंद्र लक्ष्मण जाधव, दादू जाधव, ज्ञानू जाधव, खाशा बाळू जाधव, खाशा विठू जाधव, पांडू जाधव आणि श्रीदत्त प्रेस कराड या नावांचा उल्लेख आढळतो. 1948च्या ऑलिम्पिकमध्ये 6व्या क्रमांकावर समाधान मानलेल्या पैलवान खाशाबा जाधव यांनी पुढे हेलसिंकी येथे झालेल्या ऑलिम्पिकमध्ये मात्र इतिहास रचला आणि ऑलिम्पिकमध्ये भारताला पहिलं वैयक्तिक पदक मिळवून दिलं. कुस्ती स्पर्धेत 52 किलो वजनी गटात खाशाबा जाधव यांनी कांस्य पदकाची कमाई केली. या खाशाबा जाधव यांनी कुस्ती क्षेत्रातील त्यांच्या कामगिरीबद्दल पद्म पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच 2000 साली त्यांना मरणोत्तर अर्जुन पुरस्कार देखील बहाल करण्यात आलाय. त्यांनी 1952 ला पदक जिंकल्यानंतर त्यांचं कौतुक झालंच, पण ऑलिम्पिकमध्ये 6व्या क्रमांकापर्यंत मजल मारली म्हणून देखील आपले लोक त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप द्यायला विसरले नाही. आणि आता तर आपल्या भारताची कन्या कुस्तीतल्या रुपेरी किंवा सोनेरी पदकाची मानकरी होता होता राहिली. खाशाबा जाधव यांच्या सन्मानाची आठवण काढून आपण देखील तिच्या एवढ्या मोठ्या मारलेल्या धडकेत तिचं कौतुक केलं पाहिजे. विनेशच्या ऑलिम्पिक मधल्या कामगिरीबद्दल तिचं सगळीकडूनच कौतुक होत आहे. देशवासियांचं हेच कौतुक तिला नव्यानं खेळण्यास प्रोत्साहित करेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि याबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Azad Marathi. धन्यवाद.